मित्रांनो, आज कराड येथे वडगाव येथे एक सुंदर असं मैदान पार पडतंय आणि आज आपले सुंदर आणि मथुर परत एकदा एका सेमीत आले होते, पण आज पिंटू शेठ मोडक आपल्या मथुर पाशी आले आहेत. शेठ काय सांगाल, कसं काय आजचं म्हणजे सेमीला आपले कॉकटेल लागला, काय सांगाल?
काय ना, म्हणजे आमची गाडी दोन तीन असं झाले, आम्ही वेगळं पळले एका सीमेत लागते.
हां,
म्हणजे हारजीत असते पण दोन्ही नंदी आमचेच आहे. म्हणजे गुरु शिष्य लढाई सारखीच होते, त्यामुळे पुढच्या मध्ये आम्ही एकत्र पळायचं तर ठरवायचं आमचं नियोजन चाललंय आता.
नक्कीच, कारण भाऊ भाऊच आहेत दोघं जण आणि सुंदर पळतात दोघं जण. काय सांगाल, आज कॉकटेलला पण चांगलं स्पीड लागलं होतं, पण पुढे जरा प्रॉब्लेम झाला होता, बघितलं आपण. काय बरं आहे ना कॉकटेल आता?
कॉकटेलवर गाडी याच्यामध्ये गेली, कॅनलमध्ये पाण्यात गेली, दोन्ही पण दोन्ही नंदींना बरे, सर्जाला पण व्यवस्थित आहे, दोघांना काही विषय प्रॉब्लेम नाही आला.
हां, काय सांगाल मथुरबद्दल, काय सांगाल?
मथुरबद्दल काय, कुठं कॅनलमध्ये जाऊ किंवा कुठं जाऊ, मथुर सारख्या बैलाचा असतो, आपल्या कॉकटेल असतो, आपल्या बैलाला काहीच होणार नाही.
नक्कीच. काय सांगाल एकंदरीत आज घोट सर्जा आणि कॉकटेलचा पायरा पहिल्यांदा गाडी पळाली असली?
मध्ये एकदा पळाली होती, पण त्यांचं इकडे यायचं ठरलं, पळायचं आणि आमचं ठरलं, मग त्या हिशोबाने नियोजन झालं होतं आपलं.
बरोबर. आणि आज मैदानात असं वाटलं होतं की परत भाऊ भाऊ दोघं पळतील, पण कसं काय म्हणजे मथुर आणि कॉकटेल परत कधी पळताना दिसतील काय?
लवकरच दिसणार शुभम ठरवून तेच पळणार आम्ही आता.
लवकरच दुसऱ्या गाडी पळतात.
काय सांगशील शुभम दादा, कसं काय वाटतं आजचं म्हणजे सेमीला परत भाऊ भाऊ एकत्र आले होते, पण म्हणला पिंटू शेठ म्हणाले की भाऊ भाऊ आहे ते गुरु शिष्य लढत होते, काय सांगशील?
आता प्रत्येक मैदानात जातो, तीन मैदान, 3 ते 4 मैदान झाले, जिथं मथुर असतोय तिथं कॉकटेल मथुरच एका सेमीत येतोय.
आणि नक्कीच म्हणजे एक आनंद असतो, कारण दोन्ही पण बैलजोडी ही सगळ्यांचीच आहे, नंदी सगळ्यांचीच आहेत. कसं काय वाटलं आज म्हणजे पिंटू शेठ काय सांगाल आजचं मैदान कसं?
नाही, विशेष म्हणजे आमची जरी लढत झाली तर आम्ही दोघं एका मिरीच्या पुढं मागं असतो.
हां,
गुरु शिष्याने जे शिकवले तसंच पुढं मागं चालतात, तिसरं कुणाला आम्ही संधी देत नाही.
नक्कीच.
ही आमसाठी जमीची बाजू आहे.
नक्कीच. कसं काय म्हणजे आजचं मैदान एकंदरीत कसं वाटतंय, काय सांगाल?
मैदान एकदम छान झालं आणि गाडी अशी पाहिली लढत एवढी झाली की म्हणजे कोण शेवटपर्यंत सांगू शकत नव्हतं की कोण आले, कोण कोण जिंकले, कोण हारले.
हां, बरोबर. आणि ज्यावेळी सेमीला गाडी दोन्ही एका गटात सेमीत आहेत कळलं, त्यावेळी काय वाटलं होतं?
<laughs> शिवला फोन केला की काय चाललंय म्हणलं, आता हे काय चुकीचंच होतंय.
हा,
ठीक आहे बोलले, चालते आले आपण पळू बोलले.
नक्की. शिवम दादा काय सांगशील, म्हणजे आता कॉकटेल पण तुमचाच आहे, सगळे पण नंदी पण आपला, मथुर पण तुमचाच आहे, काय सांगाल?
काय नाही, आता काय जाईल तिथे आमच्या नशिबातच योग आलाय की शेजारी शेजारीच लागतो सेमीला आणि एकाच सेमीत लागतोय.
हा,
बघू आता एकत्र पळू पुढच्या मैदानात.
नक्कीच नक्कीच. भाईंचा तुमचा काय फोन झाला?
बाईंना रात्री फोन केलता की म्हणले मी केरळ यायला 10-11 वाजतील, तिथून इथं 6 तास रनिंग आहे, इथं काय मी येणार नाही, शिव तुम्ही बघून घ्या म्हणले काय असेल ते.
हा हा हा, बर,
बाई काय आले नाही.
नक्कीच. कॉकटेल बद्दल काय सांगाल, म्हणजे हा पायरा कसा झाला होता घोटचा सर्जा आणि कॉकटेलचा?
आणि त्यांचं बी नव्हतं झालं आणि आपला पण पायरा नव्हता झाला, त्या हिशोबाने नियोजन झालं, अचानक नियोजन झालं आमचं, असं काय ठरवून नव्हतं काय कोणत्या गोष्टी, अचानक नियोजन झालं आमचं.
हा, बरोबर. आता मथुरचं म्हणजे इकडचं नियोजन तुम्ही करता, म्हणजे कसं काय आता परत ही जोडी कशी कधी पळताना पाहायला मिळेल?
आणि जी जोड पळती म्हणजे आज तुम्ही बघा रायफल आणि ही गाडी एवढी पळाली की म्हणजे 1 आणि 2 नंबरचा विषय या गाडीमध्ये, दोन्ही गाडीमध्ये म्हणजे काय असं म्हणजे कुठं रायफलला ठेवायला जागा नाही किंवा कुणाच ठेवायला जागा नाही की काय विषयच नाही.
हा हा हा, बरोबर.
गाडी म्हणजे 19-20 झाले, तोंडावर झाले, असं म्हणजे लय म्हणजे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे जी लोकांना आवडते पाहायला त्या पद्धतीने निकाल झाला, म्हणजे चुरस झाली, म्हणजे जशी चुरस पाहिजे पाहिलं सर्वसामान्याला पाहिजे तशी चुरस झाली.
नक्कीच, कारण आणि प्रेक्षक दोन्ही पण म्हणजे ना खुश आहेत, कारण की दोन्ही पण बैलजोडी ही सगळ्यांचीच आहे. मथुर जिंकला आणि कॉकटेल जिंकला तरी सगळे सेमच आहे आणि प्रत्येकाला आनंद आहे, कारण की तुमची जरी गाडी जिंकली तरी प्रेक्षकांना आनंद आहे आणि मथुर जरी जिंकला तरी आनंद आहे. काय सांगाल ह्याच्याबद्दल?
नाही, एका बाजूने दुःख पण आहे आम्हाला, एका बाजूने आनंद पण आहे. त्याच्यामुळे दोन्ही बैल आपलीच आहे, नंदी आपलेच आहेत. हे सगळं सर्व जग जाहीर आहे, म्हणजे सर्वांना माहिती आहे. मग कॉकटेल म्हणजे राहुल दादा, मथुर म्हणजे पिंटू शेट, असं मी एक समीकरण आहे. त्याच्यामुळे थोडं दुःख थोडं हे, पण आम्ही तिसरं कुणाला येऊन देत नाही.
हा,
याचा आम्हाला म्हणजे सार्थ आहे, म्हणजे की बा गुरु किंवा शिष्य दोघांमध्ये तिसरा कोण जिंकत नाही, ह्याच्यात मोठा विषय
नक्कीच. आता देवाकडे प्रार्थना पुढे मागणार, सेमीमध्ये समजा जर गाडी येऊ नये म्हणून प्रार्थना नक्कीच मागणार म्हणजे.
आहे. 100% पुढचे चार वेळा पाया पडले बा आमची गाडी सीमेत नाही लावा, आणि सोबत असतो तर काही विषयच नाही येणार.
हा, काय सांगशील शुभम दादा?
काय आता बोलायला शब्दच नाही. जाईल त्या मैदानात मथुर असला की दोन्ही एकत्रच येतात. बघूया आता पुढच्या मैदानात एकत्र बोल.
नक्कीच ही जोडी परत एकदा धावताना दिसेल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.